नमस्कार, मी स्वप्नाली होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळा स्पेशल एक पेय बनवणार आहोत, ताक. ताक हे प्रत्येकाच्या घरात अवेलेबल असतंच. आज आपण याच ताकापासून मसाले ताक कसं बनवायचं ते पाहणार आहोत, तेही अगदी झटपट. इथे मी एका बाउलमध्ये घरीच बनवलेलं ताक घेतलेलं आहे. इथे मी 4 ग्लासनुसार ताक घेतलेला आहे. आता या ताकामध्ये आपण अर्धा चमचा चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. मिठामुळे ताकाला वेगळीच चव येते. आता याच ताकामध्ये आपण बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून घेऊयात. इथे मी 1 चमचा मिरची वापरलेली आहे, तुम्ही कमी जास्त प्रमाणामध्ये घेऊ शकता. आता यामध्ये पुदिन्याची पाने मी हातावरती तोडून टाकलेली आहेत आणि जिरे, हे जिरे मी एकदम बारीक केलेलं नाही आहे, हे जिरे मी थोडंसं क्रश केलेलं आहे आणि मग टाकलेलं आहे. आणि आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. आता हे ताक आपण एकसारखं हलवून घेऊयात. यामध्ये कलर किती छान आला आहे तो बघा. एकसारखं हलवल्यानंतर हे ताक आता पिण्यासाठी तयार झालेलं आहे. कमी साहित्यामध्ये आणि घरातील अवेलेबल साहित्यामध्ये आपण हे मसाले ताक बनवलेलं आहे. उन्हाळ्यामध्ये असं थंडगार मसाले ताक भेटलं तर खूपच छान वाटतं. आता हे ताक आपण ग्लासमध्ये काढून घेऊयात. तुम्ही बघा, हे ग्लासमध्ये ताक काढून घेतलेलं आहे. आता यावरती मी थोडेसं जिरं टाकून घेतलेलं आहे. जिऱ्यामुळे या ताकाला रंग खूप छान आलेला आहे. आणि आता वरून बर्फाचे खडे. तुम्ही बघा, हे ताक पिण्यासाठी एकदम रेडी झालेलं आहे. घरातील अवेलेबल साहित्यामध्ये आपण हे मसाले ताक बनवलेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.